नमस्कार. आज आपल्याकडं बीड जिल्ह्यातील एक सुंदर चांगल्या जॉब प्रोफाईलचा इंजिनियर मुलगा आलेला आहे. मुलाला मला वाटतं किती लाखाचं पॅकेज?
15.
15 लाखाचं पॅकेज आहे. बाकी सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडनं घेणारच आहे. मुलाचा काही कारणास्तव घटस्फोट झालेला आहे. तर पण मुलाचा काही दोष नसताना घटस्फोट घ्यावा लागला आणि त्यांची जी अपेक्षा आहे त्यांना प्रथम वधू पाहिजे. आपण त्यांच्याकडनं सविस्तर माहिती जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा सर.
गौरव बबन काकडे.
शिक्षण काय तुमचं?
माझं BE झालेलं आहे, बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग, आणि मी करंटली सिनियर सॉफ्टवेअर इंजिनियर आहे लार्सन अँड टुब्रो इन्फोटेकमध्ये. मला करंटली 15 लाखाचं पॅकेज आहे पुणे हिंजवडीमध्ये.
बरं. आता पुण्यात काही फ्लॅट आहे का तुमचा?
फ्लॅट बुक केलेला आहे.
फ्लॅट बुक केलेला आहे. इथं छत्रपती संभाजीनगरला घर आहे का?
हो, छान बंगला आहे आमचा. 10 एकर शेती आहे आम्हाला.
छान बंगला. 10 एकर शेती आहे. किती भाऊ तुम्ही?
मी एकटाच आहे. एक.
आणि गाडी बिडी आहे तुमच्याकडे, फोर व्हीलर?
हो, हो.
बहिणी?
बहीण एक आहे, तिचं लग्न झालेलं आहे.
बहीण एक आहे, तिचं लग्न झालेलं आहे. बहीण कुठं दिलेली आहे?
बहीण कोल्हापूरला दिलेली आहे आणि ती करंटली पुण्यामध्ये वास्तव्यास आहे.
हां हां बरं बरं. आता तुमचा जन्मतारीख काय आहे?
19/5/93.
93. बरं. आणि तुमचा घटस्फोट झालेला आहे ना?
हो.
तर काही कारण म्हणजे असं विशेष विचार मॅच नाही झाले?
विशेष हां, तेच.
हां, बरं, ठीक आहे. जे काय असेल ते प्रत्यक्ष बोलता येईल. तर आता जी मुलगी आहे तिच्या बाबतीत काय अपेक्षा आहे तुम्हाला, कशी पाहिजे?
ग्रॅज्युएट असेल तर, ग्रॅज्युएट आणि वर्किंग असेल तर बेस्ट राहील.
हां, बरं.
आणि बस एकच.
जास्त काही मोठी अपेक्षा नाही.
नाही, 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 अशी काही अपेक्षा नाही.
लग्न बिग्नाची आता काही मोठी अपेक्षा नाही. आता प्रथम झालेलं आहे त्याच्यामुळे आता वन डेमध्ये केलं तरी चालतं समजा. बरं. पण प्रथम पाहिजे, वधूच पाहिजे का घटस्फोटीत चालेल?
प्रेफरन्स आमचा प्रथमला राहील.
प्रथमला आहे. बरं बरं, चालेल, काय अडचण नाही. आपण आता ही जी तुमची माहिती आहे पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला टाकू. या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला आमच्याशी किंवा तुमच्याशी संपर्क करतील. आमचे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी. मुलगा दिसायला सुंदर आहे, एकुलता एक आहे, आर्थिक स्थिती वेल सेटल आहे. त्याच्यामुळं मुलाचा काही दोष नसताना काही कारणास्तव त्यांना घटस्फोट घ्यावा लागला. तर अशा केसमध्ये त्यांची जी अपेक्षा आहे ती प्रथम वधू पाहिजे, म्हणजे जिचं लग्न झालेलं नाही अशी मुलीची त्यांना अपेक्षा आहे.
तर जर कोणी उत्सुक मुलींपैकी असेल, त्यांना एनी ग्रॅज्युएशन चालेल, BA, BCom, BSc, engineer भेटली तर उत्तमच, आनंदच राहील. जॉब करणारी असेल तर काही असा प्रॉब्लेम नाही, पण नसेलही तरी एनी ग्रॅज्युएशन झालेली मुलगी त्यांना चालते. असं कोणी जर असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचा संपर्क नंबर आहे 9403414087 आणि आमचे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिकी हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीनं संपर्कात राहा.